माझ्यासाठी फॅशन is comfort आणि ज्यात मी मोस्ट कम्फर्टेबल असते ते म्हणजे साडी.
exact.
म्हणजे इतके वर्ष अशी असं आपण कल्पना करतो की यार ह्या नाही त्या वर्षी आपल्याला काहीतरी मिळेल, ह्या वर्षी.
अगदीच, अगदीच.
सो ते स्वप्न जे होतं ती आत्ता जगण्याची मोमेंट आहे. होणार सून मी ह्या घरची ह्या मालिकेमुळे माझा आवाज घराघरात पोहोचला.
हो. हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. झी चित्र गौरव 2024 सुरू आहे आणि रेड कार्पेटवर एंट्री कोणी घेतली बघा. कशी आहेस?
हे मस्त, खूप छान. तू कशी आहेस?
मी खूप मस्त आणि मला नेहमीच ना रेड कार्पेटवर सावनी आली तर ती साडीतच येणार, मला हे माहितीच असतं. आणि तू फार सुंदर कॅरी करते, म्हणजे तुला विचारच करायची गरज नसेल ना, कपाट खोललं हा ही साडी.
<laughs> नाही, खरंच मला साडी हा एक अत्यंत मनापासून आवडणारा प्रकार आहे, त्यामुळे मी त्याच्यात आणि रिलॅक्स माइंड, म्हणजे माझ्यासाठी फॅशन is comfort आणि ज्यात मी मोस्ट कम्फर्टेबल असते ते म्हणजे साडी, त्यामुळे मला खरंच विचार करायला लागत नाही.
exact. पण ह्यावेळेस जरा स्पेशल आहे कारण का केसात मोगरा माळलाय, तो मी कसा मिस करू शकते.
ओ येस, <laughs> अगदी अगदी. आणि माझ्या नवऱ्याची फरमाईश होती गेल्या अनेक रेड कार्पेट्स, अनेक फंक्शन्स, तो मला नेहमी सांगायचा की अरे यार तू ते हा लुक कर ना, एकदा एकदा गजरा माळ ना, जसा तू लग्नात केला होतास तसा.
ऐक,
सो आज it's very special की आज मला हे नामांकन आहे आणि आज मी खास आशिषसाठी नटली असं म्हणायला हरकत नाही.
किती भारी. पण जेव्हापासून बाई पण रिलीज झालाय, आपण रेड कार्पेटवर भेटतोय, तुम्ही सगळे अवॉर्ड घरी घेऊन जाताय, ही फिलिंगच केवढी भारी आहे. कारण का प्रत्येक रेड कार्पेटचं इन्व्हिटेशन येतं अवॉर्ड फंक्शन आणि कुठेतरी असं नाही येतो आपण.
<laughs> नाही नाही, असं नाही. ते नॉमिनेशन मिळणं हीच मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की रसिकांचं जे प्रेम मिळालंय नामांकना इतकंच तेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे असंही आहे एखाद दुसरं फंक्शन की जिथे नामांकन नाही मिळालं, पण तरीही मला असं वाटतं रसिकांचं जे प्रेम आहे ते आयुष्यभर मनात जपण्यासारखं आहे. आणि ती मोमेंट, ही जी स्वप्नवत मोमेंट आहे खरंच, जे इतके वर्ष अशी असं आपण कल्पना करतो की यार ह्या नाही त्या वर्षी आपल्याला काहीतरी मिळेल, ह्या वर्षी.
अगदीच, अगदीच.
सो ते स्वप्न जे होतं ती आत्ता जगण्याची मोमेंट आहे असं वाटतं.
पण आता पुढे काय? कारण का खूप प्रेक्षकांचं काय म्हणतात डोळे लागले तिथे की आता पुढे काय, आता काय करणार सावनी, आता कुठे काय?
आता काही मालिकांची शीर्षक गीतं आहेत. झी मराठीवर शिवा मालिका चालू आहे, त्याचं शीर्षक गीत मी गायलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त अनेक चित्रपट आहेत मराठीतले आणि साऊथचेही, जे नजीकच्या काळातच प्रदर्शित होतील अशी आशा करते.
पण सावनी खरं सांग की चित्रपटात गाणं आणि मालिकांसाठी गाणं मजा कुठे येते? कारण का रोज तू घराघरात पोहोचते त्या शीर्षक गीतामुळे.
आणि माझं एक झीशी वेगळं नातं आहे की खरंच होणार सून मी ह्या घरची ह्या मालिकेमुळे माझा आवाज घराघरात पोहोचला.
हो,
आणि मला वाटतं की मालिकांचं शीर्षक गीत गाताना किंवा मालिकेतली गाणी गाताना एक वेगळा चॅलेंज असतो, वेगळी जबाबदारी असते, कारण कमी वेळात तुम्हाला जास्ती काही सांगून जायचं असतं. त्यामुळे नक्कीच प्रत्येक गाणं हे त्याचा त्याचा एक वेगळा चॅलेंज आहे, पण शीर्षक गीतं गातानाचा एक वेगळा चॅलेंज लागतो असं मला वाटतं.
अगदीच. पण तू आज फार सुंदर दिसते आणि ही साडी कोणी गिफ्ट केली की तू घेतलीस?
नाही नाही, माझी मैत्रीण आहे कविता कोपरकर, तिचं प्रथा नावाचा ब्रँड आहे, तिने मला दिलेली ही साडी.
तू फार सुंदर दिसते आणि ये अवॉर्ड भी अपने इनाम असं आपण मॅनिफेस्ट करूया. Okay, thank you so much and all the very best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.